तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि इथे मी शेपूची भाजी करून घेणार आहे मुलांच्या टिफिनसाठी. चला तर मग आता भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. कांदा घेतलेला आहे. हे बघ, याच्यात मिरचीची भरड आहे. मिरची, लसण आणि शेंगदाण्याची अशी भरड करून घेतली. इकडं कढई ठेवलेली आहे आणि आता कांदा चिरून घेते आणि फोडणी करते. चला मग फोडणी झालेली आहे. हे बघा, कांदा लालसर झाला. जिरे, मोहरी आणि कांद्याची फोडणी करून घेतली. आता ही भरड केलेली टाकून घ्यायची आहे. खूप छान, खूप मस्त ही शेपूची भाजी मुगाची डाळ टाकून छान लागते. आता यामध्ये आपल्याला ही शेपूची भाजी टाकून घ्यायची. भाजी टाकून झाली की मिक्स करून घ्यायची अगोदर. आणि त्यामध्ये आता डाळ टाकून घ्यायची. हे बघा, मी डाळ भिजू नाही घातली. कधी कधी मी अशीच करते, कारण याला मीठ टाकल्यावर भाजीला पाणी सुटते आणि वरतून पण एक पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे. मुगाची डाळ शिजून जाते. आता चवीपुरते मीठ टाकून घेते. भाजी कमी होती त्यामुळे मीठ थोडं कमी टाकायचं आहे अंदाजे. आता यावर झाकून एक पाण्याचा शिंपडा मारून घेणार आहे. चला तर मग एकदा बघूया. हे बघा, पाण्याचा शिपका मारला होता मी. भाजी आपली होत आलेली आहे आणि डाळ पण त्यामधली शिजत आलेली आहे. हे बघा पाणी. परत आता झाकण ठेवायचं आहे. चला तर मग परत एकदा आपण बघून घेऊया. यामधलं पाणी आता खूप कमी झालेलं आहे. हे बघा, पाणीच नाही आहे. तरी पण आपल्याला आता झाकण न ठेवता 2 मिनिट परत शिजून घ्यायची आहे. कशी हिरवीगार आणि छान मस्त ही शेपूची भाजी झालेली आहे. तुम्ही या प्रकारे करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट नाही केलं तर मला काही समजणार नाही की माझी भाजी कशी होती आहे, काय होती आहे, काय कमी पडते तिला, का सगळं व्यवस्थित आहे, बरोबर आहे. चला तर सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. आपली भाजी कंप्लीट झाली. हे बघा.